नमस्कार मंडळी, नमस्कार. महाराष्ट्राचा आचारीमध्ये मी अशोक टिकेकर आपलं स्वागत करत आहे. आज आपण करणार आहोत उपवासाचे साबुदाणे वडे. तर चला साहित्य दाखवतो, लिहून घ्या. हा दाण्याचा कूट आहे, चार चमचे दाण्याचा कूट घेतलाय. हे तिखट आहे, हे ही साखर आहे, हे मीठ आहे, हे किसलेलं आलं आहे, ही कोथिंबीर आहे, बघू शकता. बटाटा किसून घेतलेला आहे, हा एकच बटाटा किसलाय मोठा. त्यानंतर हे राजगिऱ्याचं पीठ आहे, हा साबुदाणा आहे, हा साबुदाणा आहे, बघू शकता तुम्ही. हा काल भिजत घातला होता आणि आज हा व्यवस्थित झाला आहे, बघू शकता तुम्ही, चांगला फुगलाय. त्यानंतर कढईमध्ये तूप घेतलंय मी, बघू शकता कढईत तुम्ही, कढईमध्ये मी तूप घेतलेलं आहे ते बघू शकता तुम्ही. तर आपण आता साबुदाणा ते मिक्स करूया. हे बघा, आपण करतोय उपवासाचे साबुदाणे वडे. आपण सर्व साबुदाणा घेतलाय हा, या दोन वाटे साबुदाणा घेतलेला होता, बघू शकता तुम्ही. यात आता हा बटाटा किसलेला जो बटाटा आहे तो घालतोय मी. त्यानंतर हे आलं आहे किसलेलं, हे घालतोय. कोथिंबीर आहे, कोथिंबीर सर्व घेतली मी. आपण यात जिरं घालायचं घालणार आहे, मगाशी मी सांगायचं राहिलं माझ्याकडनं. थोडंसं जिरं घाला, हे बघा घातलं मी जिरं. आता आपण राजगिऱ्याचं जे पीठ आहे ते घालणार आहोत. ही मोठी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलंय मी. आता हा दाण्याचा कूट आहे, हा मी घालतोय. ही साखर आहे, ही साखर आपण घालूया. हे तिखट आहे, लाल तिखट, हे दोन चमचेच मी घालतोय. मीठ घेतोय आपण आता.
आपण मिश्रण मस्तपैकी कालवतोय बघा, मी व्यवस्थित मळून घ्यायचंय चांगलं. थोडंसं पाणी घालू आपण, किंचितच पाणी घालायचंय, जास्त पाणी घालायचं नाहीये. तुम्ही बघू शकता हे बघा आपलं घट्टसर असं हे मिश्रण तयार झाले चांगलं. थोडंसं पाणी घालू आपण, पाणी थोडं घालूया. तुम्ही बघू शकता किंचितच पाणी घालायचं हे बघा, जास्त पाणी घालायचं नाहीये. चांगलं मळून घ्या. आपण साबुदाणा वडा तयार करतोय, बघू शकता. हे बघा असे थापा आणि गोल होण्यासाठी या पद्धतीने गोल करा. तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला दाखवण्याच्या आधी थोडेसे केले होते. आपलं तूप तापलंय चांगल्यापैकी, त्यामुळे आता वडे आपण तळायला घेणार आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपण करतोय साबुदाण्याचे वडे. तुम्ही बघू शकताय आपण साबुदाण्याचे वडे करतोय. आपण साबुदाणे वडे करतोय. हे बघा दोन वडे मी सोडले, ते तळतोय मी. तुम्ही बघू शकताय साबुदाण्याचे वडे आपण करतोय. गाईच्या तुपात आपण हे वडे तळतोय. ज्यांच्याकडे गाईचं तूप नसेल त्यांनी शेंगदाणा तेलात तळलं तरी चालेल.
आपले साबुदाणे वडे तयार झालेत, तुम्ही बघू शकताय. आता आपण प्लेटमध्ये काढतोय. हे बघा, आपण साबुदाणे वडे तळतोय, तुम्ही बघू शकताय. मस्त वास सुटलाय. आपण साबुदाणा वडे तळतोय, तुम्ही बघू शकताय. मस्त तळले गेलेत, खमंग असा वास आलाय बघा वड्यांचा. मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या पद्धतीने साबुदाणे वडे करा, खा, मस्त लागतात. माझ्या तोंडाला आता पाणी सुटले. काय तुम्ही बघू शकताय, आपण साबुदाणे वडे केलेत. आता हा साबुदाणा वडा मी काढतोय, तुम्ही बघू शकताय. आपण साबुदाणे वडे तळतोय, तुम्ही बघा. राजगिऱ्याचं पीठ घातले ना आपण, त्याच्यामध्ये चिकटतात थोडेसे. व्यवस्थित तळून घ्या. मस्त वास सुटलाय बघा. आपण करतोय साबुदाणा वडे. मी साबुदाणा वडे तळतोय, तुम्ही बघू शकताय.
मस्त झालेत आपले साबुदाणे वडे, कुरकुरीत असे तळायचे. तेलावरती म्हणजे तुपावरती आपण तळतोय. झालेत आपले वडे. मैत्रिणींनो, साबुदाणे वडे आपले तयार झालेत खाण्यासाठी. मी चटणी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. यात दाण्याचा कूट घातलाय, तिखट, मीठ आणि साखर आणि दही असं घातलेलं आहे. हे बघा, ही चटणी तयार झालेली आहे आपली. हे साबुदाणे वडे आपले तयार आहेत, तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये आहेत. तर या पद्धतीने तुम्ही साबुदाणे वडे करा, खा आणि केल्यानंतर खाल्ल्यानंतर तुम्हाला आवडले की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनची घंटी दाबायला तुम्ही विसरू नका. आज आपण काय केलंय, उपवासाचे साबुदाणे वडे. उपवासाचं सर्व साहित्य घेतले आणि त्याचे साबुदाणे वडे केलेले आहे. तर असो, आज मी इथेच थांबतो. नमस्कार.